बातमी पुण्यामधून आहे. पुण्यामधील ओंकारेश्वर मंदिरामध्ये पाणी शिरलं. ओंकारेश्वर मंदिर हे भाविकांसाठी बंद करण्यात आलेलं आहे. आज श्रावण महिन्यातला खरं तर पहिला सोमवार आहे आणि त्यामुळे भाविक हे महादेवाच्या दर्शनासाठी जात असतात. मात्र ओंकारेश्वर मंदिरामध्ये पाणी शिरल्यामुळे हे मंदिर भाविकांसाठी बंद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे भाविकांचा देखील कुठेतरी हिरमोड झालाय. मात्र सुरक्षेच्या दृष्टीने हे मंदिर बंद करण्यात आलेलं आहे. या मंदिर परिसरामध्ये पाणी शिरल्याचं आपल्याला या दृश्यांद्वारे पाहायला मिळतंय. ओंकारेश्वर मंदिर आहे हे पुण्यामधलं आणि याच्यामध्ये पाणी शिरलंय. खरं तर खडकवासला धरणामधून आणि आणखी पानशेत वरसगाव यासारख्या धरणामधून पाण्याचा विसर्ग सोडण्यात आल्यामुळे आणि मोठ्या प्रमाणामध्ये हा विसर्ग सोडण्यात आल्यामुळे सोसायट्यांमध्ये देखील बेसमेंटपर्यंत पाणी शिरलं होतं. शिवाय रस्त्यांना देखील नद्यांचं स्वरूप आलं होतं आणि त्याचमुळे खरं तर इथे नदीपात्र जवळ आहे आणि त्यामुळे या ओंकारेश्वर मंदिरामध्ये पाणी शिरलं. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
दरवर्षी श्रावणी सोमवार निमित्त भाविकांच्या मांदियाळीने गजबजून जाणारे हे ओंकारेश्वर मंदिर सध्या सामसूम आहे, कारण का नदीपात्रातील पाणी जे आहे ते या ओंकारेश्वर मंदिरामध्ये गेल्या 2 दिवसांपासून पाहायला मिळत आहे. त्यामुळे संपूर्ण मंदिर जे आहे ते सध्या पाणीमध्ये पाहायला मिळत आहे. त्यामुळे हे संपूर्ण मंदिर जे आहे ते आज श्रावणी सोमवार असून देखील भाविकांसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. खरं तर दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांची रीघ जी आहे ती या मंदिरामध्ये असते. आपल्यासोबत या मंदिराचे विश्वस्त आहेत, व्यवस्थापक आहेत. नेमकं काय सांगाल, जवळपास हजारो लोक श्रावणी सोमवार निमित्त या मंदिरामध्ये येत असतात, परंतु आज चित्र पाहायला मिळत नाहीये.
सर, पुराचं पाणी एवढं झालं की मंदिरामध्ये कोणाला येऊन द्यायलाच अलाउड नाही केलं आम्हाला सुद्धा. प्रशासनाने सुद्धा आम्हाला खबरदारी घ्यायला सांगितली. आणि मेन म्हणजे पाणी तुम्ही बघतायच आहे, तर जाणार कुठनं चालत लोक, त्यामुळं आम्हाला मंदिर बंद ठेवायला लागतं. ह्या दिवसात आज सकाळ ते संध्याकाळपर्यंत निदान 10 ते 15 हजार लोक इथं येऊन जातात दर्शनासाठी. लाईन असते पार, तुम्ही जर म्हणजे नाही का, मागच्या वर्षी तर लाईन पार बँकेपर्यंत गेली होती, कॉस्मॉस बँकेपर्यंत. पण ह्या वर्षी काय झालं आहे, पुराचं पाणी आल्यामुळं आम्हाला कंपल्सरी बंद ठेवायला लागले, कारण की उद्या काय गोष्टी अघटित गोष्टी झाल्या इथे तर ते जबाबदारी आमच्यावरती येईल, म्हणून आम्ही बंद ठेवण्याचा निर्णय घेतला, मंदिर बंद ठेवण्याचा निर्णय घेतला.
बरोबर बरोबर
कारण का पाणी अजून उतरलेलं नाही आहे.
बरोबर
उद्या काय गाळ झालेला आहे इथं, घसरलं कोण, काय झालं, भरपूर महिला येतात नाही का, काय झाल्या गोष्टी झाल्या तर त्या प्रशासना आमच्यावरती हे करेल, म्हणून ते बंद ठेवण्याचा आम्हाला भाग पडलं.
बरोबर अगदी. कारण का सलग गेले काही दिवस जो आहे तो पुण्यामध्ये पाऊस पडतोय आणि या पावसाचा फटका नदीपात्रामध्ये पाणी सोडल्यानंतर अनेक घरांना बसलेला आहे, अनेक सोसायटींमध्ये पाणी शिरलेलं आहे. तसंच पेशवेकालीन मंदिर असणारं, मोठा इतिहास असणारं हा मंदिर देखील श्रावणी सोमवार असल्यानंतर देखील सध्याच्या घडीला बंद असलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.